आणि या सिल्लोड मधल्या नव्हे तर पूर्ण जालना, संभाजीनगर, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आपण हे उपोषण चालू केलं. खर तर मला सिल्लोड येथील शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की शेतकऱ्यासाठी जेव्हा आम्ही लोकसभेला उभं राहिलो होतो, भरभरून तुम्ही 41,000 मतदान या ठिकाणी आम्हाला दिलं. आज हे पळशीच्या या ठिकाणी सरपंच बांधव नागरिक आले, त्यांनी देखील 900 मतदान आपल्याला गावातून लीड दिली. पण आज ज्यावेळी नेत्याला गरज असते त्यावेळी नेता दारामध्ये जातो, भीक मागतो. आज शेतकऱ्याला गरज आहे. या सिल्लोडमध्येच नव्हे तर पूर्ण जालन्यामध्ये तुम्ही मला भरभरून मतदान दिलं. आज तुमच्यासाठी तुम्हाला कर्जमाफी मिळावी, तुम्हाला नुकसान भरपाई मिळावी म्हणून या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलोय आणि तुम्ही 1,56,000 लोक या ठिकाणी येऊन तुमच्या लढ्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. तुम्ही मला दिलेलं एक एक मतदान कर्ज म्हणून मी समजतो आणि ते ऋण शेवटच्या श्वासापर्यंत फेडण्याचं काम या ठिकाणी मी करतोय. आणि म्हणून मी तुम्हाला देखील आग्रहाचे आवाहन करतो, या ठिकाणी या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये आपण सामील व्हायचंय. आज जर का बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये सामील झाला नाही, शेतकऱ्याच्या लेकरामागं, शेतकऱ्याच्या पोरामागं उभं राहिलं नाही, तर भविष्यात शेतकऱ्यासाठी कोणी लढणार नाही, भविष्यात शेतकऱ्यासाठी कोणी आवाज उचलणार नाही, भविष्यात शेतकऱ्यासाठी रुग्ण घेऊन कोणी समोर येणार नाही. म्हणून मी पूर्ण जालना जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुमच्यासाठी या ठिकाणी बसलोय. मला माहिती आहे आपल्या समाजाला, आपल्या शेतकऱ्याला उठायला थोडा वेळ लागतो, पण मी तुम्हाला आवाहन करतो की हीच ती वेळ आहे. सरकारने स्वतः सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, पण कर्जमाफी न करता स्वतःला झोपण्यासाठी 20-20 लाखाचे बेड हे तयार करतायत. पैसे नाही म्हणून सांगताय, मात्र तिकडं युपी बिहारमध्ये इलेक्शन आहे तर 10-10 हजार रुपये 75 लाख महिलाच्या खात्यावर त्यांनी टाकले असे देशाचे गृहमंत्री सांगतायत. आणि म्हणून सिल्लोड तालुक्यातील शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे, या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये तुम्ही आता आणलाय, ठीक आहे, पण हे बघा मी इथं हे पलांग घेऊन बसलोय. मेल्यावर पलंगावर आंघोळ करता असं म्हणतात, तर माझ्या मैतीला कमीत कमी या, शेतकऱ्याला आंघोळ घालायला कमीत कमी या, एवढं आव्हान या ठिकाणी मी या शेतकरी बांधवांना, तरुण बांधवांना आपल्या माध्यमातून करतोय. शेतकऱ्यांचा लढाई जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा आवाज या सरकारच्या कानावर पडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. जय जवान, जय जवान.